नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण पाहतात Marathi Darshan. आपण सातत्याने बातम्या ऐकत आलो आहोत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, व्यावसायिकांच्या आत्महत्या आणि विद्यार्थ्यांच्या आत्महत्या. आत्महत्या हा भारतामध्ये एखाद्या साथीच्या रोगासारखा पसरला की काय असं वाटावं अशी आज दुर्दैवाने स्थिती आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या वीस पंचवीस वर्षात ज्या एक्सपोन्शियल रेटने वाढत गेल्या त्या जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या दुरावस्थेबद्दल विलक्षण एक दुःख, वेदना आणि मनामध्ये अत्यंत निराशाजनक स्थिती निर्माण व्हावी अशी स्थिती आहे. त्यात महाराष्ट्र सरकारने आत्महत्या केलेल्या शिक्षकांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपये द्यायची जी एक घोषणा केली, त्यामुळे सुद्धा आत्महत्यांमध्ये प्रमाणात घट व्हायच्या ऐवजी वाढत झाली. कारण जणू काही ते पाच लाख रुपये म्हणजे आत्महत्या केल्याचा इनाम आहे की काय असा समज निर्माण झाला आणि एक लोकांना वाटायला लागलं की आपण जर आत्महत्या केली तर किमान पोराबाळांना तरी दोन पैसे मिळतील असा एक समज निर्माण झाला. विद्यार्थ्यांच्या आत्महत्या तर प्रचंड वेगाने वाढल्या जात आहेत. तासाला एक विद्यार्थी आत्महत्या करतो किंवा एक तरुण आत्महत्या करतो असं सध्या भारतातलं आकडेवारी आहे. आपण मुळात हे असं का घडतं याच्यावर आपण गंभीरपणे विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट अशी की हे का आधी कधीपासून व्हायला लागलं? एक्क्याण्णव साली जागतिकीकरण भारतात आलं, त्याच्यानंतर जगण्याच्या जीवन व्यवहाराच्या सगळ्या पद्धती बदलल्या. माणूस आधी सामाजिक होता, तो व्यक्ती केंद्रित होत गेला. त्याच्या आशा आकांक्षा याच्यामध्ये प्रचंड बदल झाला आणि त्याच्यातलं एक संयम नावाची गोष्ट असते ती मात्र घटत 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 गेली. म्हणजे पूर्वीचा कॉम्प्युटर, एक्क्याण्णव सालचा कॉम्प्युटर चालू व्हायला दोन ते पाच मिनिटं लागायचे, आता दोन ते पाच सेकंद जरी लागले तरी ते आपल्याला असह्य होतं. कोणतीही गोष्ट आपल्याला पटकन पाहिजे, यश सुद्धा पटकन पाहिजे, श्रीमंती सुद्धा पटकन पाहिजे, मुलगी सुद्धा पटकन गटवायची, ब्रेकअप करायचा तर अजून पटकन करायचा आणि तो सेलिब्रेटही करायचा आहे. आणि मग जीवनातलं यश अपयश पचवण्याची जी क्षमता आहे ती क्षमता दिवसेंदिवस गेल्या एक्क्याण्णव सालापासून आतापर्यंत खालावत गेलेली आहे. कारण एक जे चित्र निर्माण केलं गेलेलं आहे की अमुक गोष्टीमध्ये प्रचंड यश आहे, प्रचंड पैसा आहे, त्यामुळे एक स्पर्धा सुद्धा जी आहे ती स्पर्धा प्रचंड वाढलेली आहे, जीवघेणी स्पर्धा आहे. त्यामुळे मित्र सुद्धा मित्र राहिलेले नाही किंवा कौटुंबिक जी संस्था भारतामध्ये अत्यंत बलदंड पाया होती भारतीय समाज स्थिर राहण्यामध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा ग्रहण लागलं. मग आईबाप आणि मुलं यांच्यामध्ये अंतर हे वाढत गेलेलं आहे.
मुलाला महागड्या शाळेत टाका, त्याला महागड्या वस्तू द्या, त्याचे वाढदिवस धुमधडाक्यात साजरे करा, याच्यामध्ये सगळ्यांचे आईबाप ह्या शहरी वर्गातले अत्यंत कुशल झाले, हुशार झाले. परंतु त्याच्याशी जो एक मानसिक संवाद असतो त्या मानसिक संवादात त्याला अपयश यायला लागलं. बाहेरच्या समाजातही जे सामाजिक संबंध होते एकेकाळी भारतामध्ये ते आज उरलेले नाहीत. प्रत्येकाचे गटतट पडलेत. मग ते गटतट फार वैचारिक असोत, जाती असोत, धार्मिक असोत, प्रांतिक असोत, हे गटे पडत गेलेले आहेत. त्याच्यामुळे तरुण वर्गावर, मानसिकतेवर फार मोठा गंभीर परिणाम झालेला आहे. आता भारतीय आरोग्य संघटनेचा अहवाल सांगतो की भारतामध्ये साडेचार ते पाच कोटी लोक हे मनोरुग्ण आहेत. कोणत्या ना कोणत्या मनोविकाराने ते ग्रस्त आहेत. आणि हे मनोविकार वाढण्याचं कारण त्यांनी जे दिलेलं आहे सायंटिफिकली ते असं आहे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जो एक माणसाला एक मानसिक सौहार्द लागतं त्या सौहार्दाचा अभाव हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण असं की व्यक्तिगत आकांक्षा आणि स्वप्न ही कुवतीपेक्षा जास्त वाढलेली आहे. म्हणजे कुवत असते समजा महिन्याला पंचवीस हजार रुपये कमवायची, तर तो एक लाख रुपये कमवायची स्वप्न पाहायला लागतो आणि ते मिळत नाही, म्हणून तो निराश होतो आणि एक मानसिक आजारांमध्ये सहभागी होतो. तिसरं कारण व्यसनीपणा. ज्याची मानसिकता ही मुळातच दुबळी झालेली असते त्याला व्यसन हे अजून हातभार लावतं आणि त्याला निगेटिव्ह, नकारार्थी विचारांकडे ढकलत नेतं. लोकांचं असं अनेक म्हणणं आहे की अध्यात्मामुळं माणसाचं मन शांत होतं, हे करत नाही. म्हणून आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात कुणी एक असाच तरुण, तोही एक महापुरुष झाला होता, साधू पुरुष झाला होता, त्याने स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. म्हणजे साधू पुरुष सुद्धा या आत्महत्येच्या विचारापासून दूर जात नाही. त्यामुळे अध्यात्म वगैरे कामाला येतं हा आपला भ्रम आहे, गैरसमज आहे. मुळात आपली सामाजिक व्यवस्था आणि आपली खाद्य संस्कृती एक लक्षात घ्या, जेवढं जंक फूड खायला जाईल तेवढंच, कारण शेवटी जे आपण खातो ते मेंदूपासून शरीराच्या प्रत्येक अवयवावर बरा वाईट मिनरल्सचा प्रभाव टाकतं आणि त्यावरनं मानसिकता आपली स्ट्रॉंग व्हायची का दुबळी व्हायची हे सुद्धा ठरत जातं. परंतु आज या जंक फूडचं प्रमाण किंवा बाहेरचं खायचं प्रमाण एवढं प्रचंड वाढलेलं आहे की त्याच्यामुळे सुद्धा आरोग्य म्हणजे पोटाचं आरोग्य बिघडतं किंवा शुगर वाढते वगैरे हे तर सोडून द्या, हे फार किरकोळ हे झालं, परंतु मानसिकतेवर जो भयंकर परिणाम होतो त्याचा मात्र आपण विचार करत नाही. हा विचार न केल्यामुळे आज आपण नैसर्गिक स्थितीला तोंड द्यायला आपण सक्षम राहिलेलो नाही, आपण दुबळे झालेलो आहोत. त्यामुळे हवामानात थोडा बदल झाला तरी आपल्या प्रकृतीच्या तक्रारी चालू होतात. अगदी तरुण वयातच शुगर लागली, ब्लड प्रेशर लागलेलं आहे. अनेक तीस ते बत्तीस वर्षाची मुलं अक्षरशः हार्ट अटॅक होऊन मरताना आपण पाहतोच. तर हे असं का होतं? शेवटी आरोग्य हे आपल्या मानसशास्त्रावर अवलंबून आहे आणि मानसिकता जशी जशी दुबळी होत जाते तसं तसं मनुष्य हा आत्महत्याच्या विचाराच्या जास्त आहारी जातो आणि एके दिवशी कोणाला न कळत आत्महत्या करून मोकळा होतो. सकाळी आनंदी असलेला, आनंदी दिसलेला माणूस घरी गेल्यानंतर आपल्याला कळतं का विष पिऊन आत्महत्या केली का गळफास घेऊन आत्महत्या केली किंवा विहिरीत उडी मारून आत्महत्या केली किंवा ट्रक खाली उडी मारून आत्महत्या केली. हे का होतं? कारण मानवी सायकोलॉजी जी आहे, मानसशास्त्र जे आहे, हे मानसशास्त्र फार विलक्षण आहे. ते बाह्य परिस्थिती, आतली परिस्थिती याला प्रतिसाद देत असते आणि तो प्रतिसाद हा सकारात्मकच असतो असं नाही. संयम ही जी गोष्ट आहे ही आपण गमावून बसलेलो आहोत. का गमावून बसलोय? कारण आपलं दैनंदिन जीवनच एवढ्या धावपळीचं झालेलं आहे, एवढं वेगवान झालेलं आहे की आपल्याला दोन पाच सेकंद सुद्धा थांबायची आवश्यकता वाटत नाही. अनेक तरुण तरुणी अक्षरशः टू व्हीलर चालवताना मोबाईल असा कानाशी धरून गप्पा मारत चाललेले असतात. ते बाजूला थांबून बोलू शकतात, तेवढा वेळ त्यांच्याकडे निश्चितच असतो, परंतु वेळ नाही. म्हणजे एवढं घाईचं आणि एवढं स्वतःचा वेळाचं आपलं नियोजन जे आहे एवढं बर्बाद झालेलं आहे की त्यामुळं आपण आपला जीव धोक्यात घालतो, दुसऱ्यांचा जीव धोक्यात घालतो, याची आपल्याला कल्पना येत नाही. हे आरोग्य संघटनेचं म्हणणं असं आहे की आपलं कौटुंबिक जीवन, सामाजिक जीवन व्यक्तिकेंद्रित जे झालेलं आहे ते व्यक्तिकेंद्रित न होता समाजाकडे जास्त उल्लेखून राहिलं पाहिजे. आज आपण व्हॉट्सॲपवर हजार लोकांशी गप्पा मारतो किंवा फेसबुकवर दहा लाख लोकांशी बोलतो, ते महत्त्वाचं नाही. तुम्ही लोकांना किती भेटता, त्यांच्याशी किती चर्चा करता, किती गप्पा मारता, यावरनं आपली मानसिकता सुद्धा सुधारायला मदत होते. आता मी बहात्तरचा दुष्काळ पाहिला आहे. तो एवढा भीषण दुष्काळ होता की प्यायला पाणी सुद्धा मिळत नव्हतं. अन्न तर दूर, तर अमेरिकेतनं आणलेला मिलू असेल, सुकटी असेल, ते खाऊन दिवस कंटाळू लागले. पण त्या काळामध्ये शेती कोरड्या पडल्या होत्या, कारण पाऊसच नव्हता. लोक पोट भरायला म्हणून दुसऱ्या प्रांतात निघून जात होते. पण लक्षात घ्या, त्या काळात शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या नाहीत, विद्यार्थ्यांनी सुद्धा आत्महत्या केलेल्या नाहीत. नापास झाले, मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या तर कधी ऐकतही नव्हत्या.
कारण लोकांमध्ये संयम होता आणि जीवनाकडे पाहायची एक उदार दृष्टी होती, एक समजूतदार दृष्टी होती आणि आज ना उद्याचा दिवस चांगला असणार आहे हा एक आशावाद होता. आज आम्ही आशावाद गमावून बसलोय. आज मुलाच्या मुलांवर अपेक्षांचं आपण एवढं ओझं टाकलेलं असतं की तुला मार्क एवढे मिळालेच पाहिजे, तू नीटमध्ये पास झालाच पाहिजे. ते कोटा सिस्टीम जी आहे म्हणजे विद्यार्थ्यांना I S, U P S C किंवा नीटच्या परीक्षांसाठी तिथे पाठवलं जातं, भारतभरचे लोक पाठवले जातात. अक्षरशः तिथे किती विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्यात? खूप विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या, कारण त्यांच्यावर अपेक्षांचं आणि अभ्यासाचं ओझं एवढं प्रचंड असतं की त्यांना ते पेलवत नाही, पेलवू शकत नाही. कारण त्यांची प्रत्येकाची मानसिकता वेगळी असते. माझी मानसिकता जर साहित्यात असेल तर माझी मानसिकता मेडिकलमध्ये कशी चालू शकेल याचा सुद्धा आपण विचार करत नाही. प्रत्येकाची बुद्धिमत्ता असतेच, प्रत्येकात बुद्धिमत्ता आहे, फक्त ती बुद्धिमत्ता कोणत्या क्षेत्रातली आहे आणि कोणत्या क्षेत्रातली नाही याचं अनालिसिस ना आईबाप करत, ना शिक्षक करत, ना समाजव्यवस्था करत. सरकार तर दूरची गोष्ट, सरकारला काही घेणं देणंच नाहीये. त्यांना तर काय, <coughs> जेवढे लोक आत्महत्या करतील तेवढीच देशाची लोकसंख्या कमी होते. त्यांना ते लोकसंख्या कमी झालेली पाहिजे. कोरोनामध्ये एवढं दुर्लक्ष काय केलं केंद्र सरकारने? ही आतली माहिती अशी आहे की जेवढे लोक जास्त मरतील ते सरकारलाच पाहिजे होते. कारण ही जी गतिमानता झालेली आणि जी स्पर्धा प्रचंड वाढलेली आहे ही जीवघेणी स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये आपण कसं टिकून राहू, आपण कसं यश मिळवू, आपण कसं मोठे होऊ, आपलं कसं नाव होईल, आपली कशी कीर्ती होईल, या सगळ्या विचारांनी आपल्या मनावर सगळ्यांच्याच एवढं राज्य केलेलं आहे की आपल्याला थोडं अपयश सुद्धा प्रचंड धक्का ठेच देऊन जातं. मार्क कमी पडले, दोन टक्के मार्क जरी कमी पडले, एक टक्का जरी मार्क कमी पडला किंवा पॉईंट वन पर्सेंट जरी कमी पडला तर जगाच्या नजरेत आपण हास्यास्पद होऊ असा एक भास निर्माण व्हायला लागतो. असं आपण का करतोय? नाही तर भारतात तासाला एक विद्यार्थी आत्महत्या केली नसती, शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या नसत्या. कारण प्रत्येकाची सहनशक्ती ही संपत चाललेली आहे. आणि त्यात मोठं जग, उदाहरणार्थ टीव्हीवरच्या मालिका आपण पाहत असाल, काय असतात मालिका? उच्च मध्यमवर्गीय, त्या घरातील लफडी कुलंगडी, आणि ती आपण आवडीने बघतो. त्यावेळेस वाटतं अरे यांच्या घरात आहे, ही जी कपडे घालते तसे मला का नाही मिळत, तो अमुक कारमध्ये हिंडतोय मला का नाही हिंडतायत. आपण तुलना करतो. ह्या तुलनेमुळे झालंय असं की आपल्याला असं वाटतं की आपल्यालाही ते जीवन जगता यायला पाहिजे, ते वैभव आपल्यालाही मिळायला पाहिजे. मग त्यासाठी आपण प्रचंड जीवापाड धडपड करतो. काही यशस्वी होतात, नाही अशातला भाग नाही, परंतु यशस्वी होणाऱ्याचं प्रमाण हे अयशस्वी लोकांपेक्षा नेहमीच अल्प असतं, कमी असतं, हे आपण विसरून जातो. कारण या स्पर्धेत पडणारे लोक कोट्यवधी आहेत आणि यश मिळणारे लाखांमध्ये आहेत.
युपीएससीचंही उदाहरण घ्या तुम्ही, त्यांचा निकाल दीड ते दोन टक्के लागतो फक्त. सी एचा निकाल घ्या, दीड ते दोन टक्क्याच्या वर जात नाही, कधीच जात नाही. नीटचाही घ्या, त्यांचाही निकालाचं प्रमाण दीड ते दोन टक्के असतं. एक जागा रिकामी झाली तर त्यासाठी दोन हजार किंवा दहा हजार अर्ज येतात. हे चित्र काय दाखवतंय? म्हणजे स्पर्धा किती मोठी आहे. मग आपण आपल्याला यशासाठी आपल्या आवडीप्रमाणे क्षेत्र निवडून त्याच्यात यश मिळवायचा प्रयत्न करणं हे महत्त्वाचं असताना आपण आत्महत्येचे निराशाजनक होऊन की जणू काय आता सारं संपलंय, सारं अस्तित्वात नाही, काहीच अस्तित्वात राहिलं नाही, माझ्यावर कोणी प्रेम करत नाही. तरुणातल्या प्रेमभंगांमुळे होणाऱ्या आत्महत्या कमी नाही, परंतु प्रेमभंग झाला म्हणजे त्या प्रेमाला तुम्ही किंवा त्या तुमच्या समोरचे जे असे लायक नव्हत्या, एवढा साधा अर्थ आहे. पण एवढं मनाला काय लावून घेतलं जातं, एवढं जिव्हारी काय लावून घेतलं जातं की आत्महत्याच करावी, जीवन संपवावं? हा अत्यंत एक मानसिकदृष्ट्या आजाराचं लक्षण आहे. मानसिकदृष्ट्या आपण रोगट आहोत, असं रोगट राहता कामा नये हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट, भारत सरकार काय करतं याच्यामध्ये? काही करत नाही. आज भारतामध्ये दहा लाख मानसोपचार तज्ज्ञांची आवश्यकता आहे. किती? दहा लाख. प्रत्यक्षात किती आहेत? पाच हजार. पाच हजार कुठं आणि दहा लाख कुठं? म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये गरज आहे, जिथे मानसोपचारांची गरज आहे, छोट्या छोट्या म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टीत आपण मानसिकदृष्ट्या आजारी करतो. आपली जर चिडचिड वाढायला लागली, आपण छोट्या मोठ्या कारणावरून रागवायला लागलो, तर छोट्या मोठ्या कारणावरून आनंदी सुद्धा राहायला लागलो की फार जास्त आनंदी म्हणजे प्रपोर्शनेटली हाय, तरी सुद्धा आपण मानसिक आजारीच आहोत असं आपण समजायला पाहिजे. आणि त्याच्यावरनं मनोविकार तज्ज्ञाकडनं, सायकोलॉजिस्टकडनं किंवा सायकॅट्रिककडनं आपण त्याचा काउन्सिलिंग केलं पाहिजे. पण आपण काय करतो, फार असा प्रकार व्हायला लागला की आईबाप म्हणतात देवदर्शाकडे जा, या देवाला नमस्कार करू, त्या देवाला नमस्कार करू. हे करून आपला कोणताही मानसिक आजार दूर होत नाही हे आपण समजायला पाहिजे. आपण मुळात मानसिक आजारी आहोत हे ओळखणं यासारखं यशाचं दुसरं कोणतंही लक्षण नाही हे आपल्याला भारतीयांना समजून घ्यावं लागेल. कारण शंभर लोकातले पाच लोक आज मानसिक आजारी आहेत. हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत जाणार आहे, हे कमी होणार नाहीये. अशीच जर स्थिती राहिली तर हे प्रमाण वाढत जाईल, आत्महत्यांचं प्रमाण वाढत जाईल. प्रेमभंग झाला म्हणून आत्महत्या, भांडण झालं म्हणून आत्महत्या, दारू प्यायला आईने पैसे नाही दिले म्हणून आईचा खून, इथपर्यंत म्हणजे लोक एक तर स्वतःचा जीव घेतात किंवा दुसराच तरी घेत आहेत. ही जीवन संपवण्याची जी एक चढाओढ लागलेली आहे, ही चढाओढ आपल्याला कुठे देणार आहे याचा विचार भारतीय समाजाने करणं गंभीरपणे अत्यंत आवश्यक आहे. हा जर केला नाही तर उद्याचा समाज अत्यंत मनोविकारी होईल. आज पाच सहा टक्के आहे, उद्या आणि हे पाच सहा टक्के आकडेवारी सुद्धा सरकारची आकडेवारी आहे, लक्षात ठेवा. जर प्रत्यक्ष पाहणी केली जातीनिहाय जनगणनेसारखे जर ही पण जर प्रत्येक व्यक्तीची जर पाहणी केली तर हे प्रमाण तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत जाऊ शकतं, हे सुद्धा तुम्ही विसरू नका. तुम्ही सुद्धा मानसिक आजारी आहात हे जोपर्यंत तुम्हाला विचार करता येत नाही, आपण मानसिकदृष्ट्या आजारी आहोत की नाहीत हा प्रश्न आपण जोपर्यंत स्वतःला विचारत नाही, आपली स्वतःची चिकित्सा करत नाही किंवा कोणाकडनं दुसऱ्याकडनं करून घेत नाही, तोपर्यंत आपण मनोरुग्णच राहणार आणि आपला देश हा एकतर हिंसक तरी होईल किंवा आत्महत्याग्रस्त तरी होईल. हे दोनच पर्याय आहेत. याला तिसरा क्रिएटिव्ह, सर्जक, सृजन करणारा हा पर्याय नाही. एवढंच. धन्यवाद. नमस्कार.